Amravati जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेत मागील 7 वर्षापासून एकाधिकारशाही सुरू आहे. तसेच नियमबाह्य कर्ज वाटप, अवैध नोकरी भरती अशा अनेक प्रकरणाविरोधात आणि विद्यमान संचालक मंडळाविरोधात बँकेच्या सभासदांनी एक दिवसीय एल्गार आंदोलन पुकारले आहे. रविवारी शिक्षक बँकेसमोर सर्वसामान्य सभासद कृती समितीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. मागील काही दिवसापासून शिक्षक सहकारी बँकेमध्ये अनेक बेकायदेशीर कामे सुरू असल्याचा आरोप बँकेतील सभासदांनी केला आहे. गेल्या 7 वर्षापासून कधी नव्हे एवढे आरोप या विद्यमान संचालक मंडळावर झाले. हायकोर्टपासून ते विभागीय निबंधक ते मंत्रालयापर्यंत तक्रारी झाल्या. सोशल मीडिया, वृत्तपत्र, संचालक मंडळांच्या चर्चा आणि आरोपांनी ढवळून निघाले. परंतु सामदाम दंडभेद अशा सर्व तंत्रांचा वापर करून कुठल्याही कार्यवाहीला न जुमानता हे संचालक मंडळ किती निर्दावलेले आहे याचा पुरावा वारंवार समोर येत आहे. यातच बँकेने केलेल्या बेकायदेशीर अनुकंपा भरतीबाबतही सभासदांनी मोठी नाराजी व्यक्त केली.
पती पत्नीपैकी दोघं जण जर सेवेत असतील तर पैकी एकालाच केवळ एकच जण जर असेल तर त्याला नोकरीला लावता येते. परंतु आमच्या शिक्षक बँकेने नवरा बायको दोघं असताना नवरा वारला म्हणून मुलाला देखील सगळे नियम धाब्यावर बसून बँकेत लावलेला आहे, अनुकंपामध्ये लावलेला आहे. ही अतिशय खूप मोठी चुकी आहे आणि याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात डिलिंग झालेलं आहे, हा आर्थिक व्यवहार झालेला आहे. हा माझा स्पष्ट आरोप या संचालक मंडळावर आहे. परंतु सर्वसामान्य शिक्षक जागृत झाला पाहिजे, त्यांना यांचे जे काळे धंदे आहे हे माहीत झाले पाहिजे. म्हणून आमचं आजचं हे ठिय्या आणि एल्गार आंदोलन आहे की जेणेकरून सगळा संपूर्ण जिल्ह्यामध्ये सामान्य सभासदांपर्यंत हा मॅसेज पोहोचेल की यांचं वाईट कृत्य चालू आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जेव्हा केव्हा लागेल तेव्हा सभासद आपल्या तन्मनधनानं योग्य निर्णय घेईल अशी मला आशा आहे.
सभासद योग्य निर्णय.
मागील 3-4 वर्षात संचालक मंडळांच्या मनमानी कारभाराने शिखरच पार केले आहे. अवैध नोकर भरती प्रक्रिया, मागील 2 वर्षाचे लाभांशचे वाटप न करणे, कमी व्याजदरात ठेवी स्वीकारून जास्त व्याजदरात कर्ज वाटप, नियमबाह्य कर्ज वाटप करणे, आवश्यकता नसताना अमर्याद खर्च करणे अशा अनेक प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी सभासदांनी विद्यमान संचालकांविरोधात एल्गार पुकारला आहे.
18-19चा जो लाभांश आहे, डिव्हिडंड, तो सभासदांच्या हक्काचा आहे. तो आजपर्यंत वेळोवेळी सभासदांनी लेखी स्वरूपात मागणी केली का 18-19चाच लाभांश हा त्वरित वितरित करण्यात यावा, परंतु लेखी अथवा तोंडी स्वरूपात किंवा बँकमध्ये जी टेक्स्ट मेसेज सिस्टीम आहे त्याद्वारे सभासदांना याबाबतीत कुठलंही अद्याप त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं नाही. तसेच जो व्याजदर आहे सभासदांना दिल्या जाणाऱ्या कर्जावर जो व्याजदर आकारला जातो तो एवढा प्रचंड आहे की शिक्षक लोक शिक्षक बँक सोडून इतर राष्ट्रीयकृत बँकेकडे कर्जाकरता वळलेले आहेत. त्यानंतर यांनी या कार्यकाळा वाढीव कार्यकाळामध्ये अनुकंप बँकेचे जे मयत कर्मचारी आहे त्यांच्या पाल्यांना अनुकंप तत्वावर नियुक्ती दिलेली आहे आणि ती नियुक्ती ही आर्थिक मोबदला घेऊन आणि त्याचे पुरावे ज्या शाखेमध्ये अचलपूर शाखेमध्ये होते ते सुद्धा यांनी गहाळ केलेले आहे. मागण्या ह्याच आहे आमच्या की व्याजदर कमी करावा, 18-19चे लाभांश त्वरित 1 एप्रिलला ठेवीसहित ठेवीवरील व्याजासहित 18-19चे लाभांशसुद्धा सभासदांच्या खात्यात जमा झाले पाहिजे. व्याजदर हा 2% कमी करण्यात यावा, अतिरिक्त जो खर्च आहे तो सुद्धा कमी करण्यात यावा. त्यानंतर बँकेच्या ज्या वाहनांचा गैरवापर होतो तो कमी करण्यात यावा आणि नियमबाह्य कर्ज वाटप, काही संचालक त्या कर्ज वाटपामधून मोबदला घेऊन कर्ज वाटप करते नियमात बसत नसताना त्याची चौकशी करण्यात यावी. मागण्या पूर्ण झाल्या नाही तर समोरचं पाऊल हेच आहे की सभासदामध्ये हा प्रचंड असंतोष उफाळून आलेला आहे. आज काही सभासद प्रातिनिधिक स्वरूपात उघड बोलतायत आणि याचे परिणाम याच्या जी समोर जी निवडणूक लागेल त्यामध्ये यांना भोगावे लागतील एवढं मात्र निश्चित.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.